नमस्कार माझ्या छोट्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Magical Stories with Appu आणि मी आहे अपेक्षा. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट.
हॅलो माझ्या छोट्या मित्रांनो, आज आपण एक खूप छान गोष्ट ऐकणार आहोत, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पा आणि त्यांच्या भावाची. गणपती बाप्पांचे भाऊ कोण आहेत? भगवान कार्तिकेय. ही गोष्ट आपल्याला शहाणपण, आई-वडिलांचा मान आणि खरं यश याबद्दल शिकवते. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. एकदा कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि आई पार्वती आपल्या दोन्ही मुलांसोबत बसले होते. दोन्ही मुलं म्हणजे कोण? गणपती आणि कार्तिकेय. खूप हुशार होते, पण कधी कधी स्पर्धाही करत. तेव्हा पार्वती आई म्हणाल्यात, तुम्हा दोघांपैकी जो पहिला संपूर्ण जगाची प्रदक्षिणा करून येईल त्यांना मी एक खास बक्षीस देईल. स्पर्धेची घोषणा करताच कार्तिकेय आणि गणपतीला खूप आनंद झाला. दोघेही भाऊ खूप वेगवेगळे. गणपती बाप्पा गोड, थोडेसे जाड, पण अगदी खुश राहणारे आणि शहाणे, आणि कार्तिकेय देखणा, बलवान आणि मोरावर बसणारा वीर. स्पर्धेचं ऐकताच कार्तिकेय लगेच आपल्या मोरावर बसला. मोराने आपले पंख पसरवले आणि झपाझप उडायला सुरुवात केली. तो आकाशातून समुद्रावर गेला, डोंगर ओलांडले, वाळवंटातून उडाला. तो जगभरातल्या सगळ्या देशांचा, नद्यांचा, जंगलाचा फेरफटका मारत होता. कार्तिकेयाला वाटलं, मी एवढं जग फिरून आलो की आई वडील मला नक्की विजेता ठरवतील, आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता. आणि गणपती बाप्पा शांत बसले होते. त्यांचा छोटासा उंदीर त्यांच्या बाजूलाच होता. गणपतीचं वाहन कोण? बरोबर, उंदीर. गणपती हसले आणि आईवडिलांकडे गेले. ते उंदरावर बसले आणि आपल्या आईवडिलांची 3 वेळा प्रदक्षिणा केली. गणपती म्हणाले, माझ्यासाठी माझे आईवडीलच म्हणजे संपूर्ण जग आहेत. त्यांच्या भोवती 3 फेऱ्या मारल्या की मी संपूर्ण जगाची प्रदक्षिणा केली. हे ऐकून भगवान शंकर आणि पार्वती खूप आनंदी झाले. त्यांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू आले. दरम्यान कार्तिकेय जगभर फिरून थकून भागून परत आला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं, मीच विजेता होणार. पण परत आल्यावर त्याने पाहिलं की गणपती आधीच आई वडिलांच्या शेजारी विजेता म्हणून उभा आहे. कार्तिकेय थोडा नाराज झाला आणि म्हणाला, मी एवढं जगभर फिरलो आणि गणपती काहीच फिरला नाही, मग गणपती या शर्यतीत कसे जिंकले?
तेव्हा शंकर शांत स्वरात म्हणाले, कार्तिकेय, तुझा प्रयत्न खूप मोठा आहे, पण गणपतीने खरी बुद्धी दाखवली. आई वडील हाच आपला खरा संसार आणि आपलं सगळं जग आहे. महादेवांचं हे बोलणं ऐकून कार्तिकेय शांत झाला. त्याला जाणवलं की खरोखरच गणपतीचं उत्तर योग्य आहे. तेव्हापासून गणपती बाप्पा प्रथम पूज्य झाले. म्हणजे प्रत्येक शुभ कार्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. आई वडील आपल्यासाठी काय करतात? मुलांनो, या गोष्टीतून असं शिकायला मिळतं की आई वडिलांचा मान ठेवणं आणि त्यांचं महत्त्व ओळखणं हेच खरं जग जिंकण्यासारखं आहे. चला तर मग सगळ्यांनी एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.